हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. बजरंग बली की जय. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप हार्दिक आणि बलवान आणि आरोग्यदायी शुभेच्छा. तर मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर आज मंडळी आहे हनुमान जयंती. बघूया आपल्याला कुठल्या मंदिरात जाता, आपलं जवळपास मंदिर असेल तर आपण जाऊया. तर चला तुर्तास तर या नाश्त्याला. आज चांगला दिवस आहे, मस्त पवित्र असा छान दिवस आहे. आताच रामनवमी झाली गेल्या आठवड्यात आणि आता हनुमान जयंती. हनुमान म्हणजे माहिती आहेत ना, प्रभू रामचंद्रांचे निस्सीम भक्त, म्हणजे असा भक्त पुन्हा होणे नाही. तर <clears throat> आणि ते आरोग्यदायी होते, म्हणजे म्हणतात ना बलवान होते, म्हणूनच समर्थ रामदासांनी त्यांची प्रत्येक गावागावात बलोपासना केंद्र स्थापन केली. आणि खरंच बजरंगबलींसारखे ताकदवान व्हा, बुद्धिमान व्हा आणि चतुर व्हा, चाणाक्ष व्हा आणि दयावानसुद्धा व्हा. तर मंडळी चला या नोटवर आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करतो आहे. तर कसे आहात बाकी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मुंबईतली गरमी थोडीशी कमी झाली आहे आणि आज असो गरमी तर कमी झाली आहे, तुर्तास तरी नाश्ता करायला या. <laughs> तर आज आपल्याकडे मंडळी आहे उपमा. उपमा उपमाला ह्या उपम्याला कशाची उपमा देऊ बरं सांगा. <laughs> तुम्हीच सांगा आता.
रव्याची.
रव्याची काही. चला मंडळी, मला सहसा उपमा आवडत नाही, पण काहीतरी चेंज म्हणून खायला काय हरकत आहे. तर चला या मंडळी.
सारखी काय.
चला या मंडळी, आता संध्याकाळचा चहा पियाला मस्त की झाले संध्याकाळ होऊन गेली, पण आज समीक्षा सामान आणायला गेली त्यामुळे लेट झालं. तर चहा आता बनलं आहे, चहाबरोबर मस्त की असं फरसाण. चला दक्ष तिकडे ड्रॉइंग करतोय. मंडळी जेवायला आता इथे संध्याकाळी जरा इथे मस्त की मिसळचा बेत केला आज, फरसाण आणलं समीक्षाने, मिसळ खाऊया आता मस्त की इथे.
तो नको घेऊ, तो
तर चला या जेवायला.
आणि
मंडळी आता हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ झाली आहे. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. अच्छा, तुम्हाला रील्स कशा वाटतात ते आवर्जून सांगा, कमेंट करून सांगा. रील्स बनवतो आहे कारण आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मागे नाही राहिलं पाहिजे. <laughs> त्याच्यामुळे मंडळी सबस्क्रायबर वाढण्याचा स्पीड फारच कमी झाला आहे. प्लीज सपोर्ट करा आपल्या चॅनलला, उत्तरोत्तर असाच वाढत राहू दे, तुमचा आशीर्वाद राहू दे. तर तुर्तास तरी व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, तुमची रजा घेतो फक्त काही तासांसाठी. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
शुभरात्री.